तर शुभ सकाळ मित्रांनो. भरपूर दिवसापासून म्हणजे महिन्यापासून आपले व्हिडिओ आले नाही गावचे. तर जरा घराचं काम चालू होतं नवीन गावाला. तर हे बघा तिकडे आलो आज. पाठी बघा दिसत असेल, हे बघा हे सगळं रेती बीती स्टॉक करून घेतलाय. तर बघूया आता तुम्हाला दाखवतो पूर्ण घर कसं आहे काय. हे बघा ही समोरची बाजू आहे, अजून भरपूर काम बाकी आहे. हे बघा ही समोरचा वरांडा आहे आणि वरांड्याच्या बाजूलाच एक रूम काढलाय छोटा आणि हा हॉल आहे. हा हॉल आहे पूर्ण. तर हे आतमध्ये ते पाणी मारल्यामुळे जरा चिखल झाला. हे आतमध्ये या साईडला आल्यावर हे किचन आणि इकडे बेडरूम. वरती असे छज्जे काढून घेतले, ते काढायचे. बघा लेंटर घातल्यावरती. परत इकडे आल्यावर या साईडला एक बेडरूम आहे. हे बघा नंतर पूर्ण झालं परत एकदा दाखवेन. आणि या साईडला बाथरूम वगैरे अजून हे करायचं आणि वरती बाथरूमच्या इथे स्लॅब हे केलाय. हे बघा टाकी वगैरे ठेवण्यासाठी. आणि इथून हे पाटल्या दाराचा दरवाजा. हे बघा इथे पण चिरे स्टॉक करून ठेवले. हे बघा आणि ही टाकी. अशा प्रकारे हे बघा इकडे आणि इकडे पाण्याचे हे ठेवले इथे. अशा प्रकारे हे बाहेरून आहे.
बाकी भूमिपूजन वगैरेचे व्हिडिओ असतील ते या व्हिडिओत मी टाकेन. तर अशा प्रकारे आता जरा इकडे जरा साफसफाई आणि जरा नारळाचे झाडं लावायचे होते, तर थोडे आणलेले इकडे. ते बघ तिकडे हे असं छोटंसं खोपटं बनवलेलं, सिमेंट वगैरे. पाऊस होतो तेव्हा भरपूर, त्यासाठी. आणि ही अशी हे आंब्याचं झाड कलम, हे बघा अशी मागे पावसात झाडं लावलेली, काजूची झाडं, हे बघा. आणि इकडेच विहिरीचं पण नियोजन केलंय. हे बघा, म्हणजे अजून हे नाही केले, ती वाढवायची आहे आणि नीट हे करून घ्यायची आहे. हे बघा काजूची झाडं. आणि इथे नारळाचं झाड लावलंय वाटतं पप्पांनी, का लावायचंय. मागे एक लावलेलं, हे बघा इथे. आणि आता आणलंय, दोन आणलेत वाटतं. हे बघा आत्ताच जस्ट, हा दोन आणले, तिकडे लावायचे. काय करताय?
अरे ते तोडतोय. आतमध्ये आलाय ना इकडे, म्हणून ते चिडी लावून ना ते तोडून टाकले. ते आले
कशाला राहू दे.
टाकायला.
हे इथे पण चिरे राहिलेत थोडे. आज कोण आलं नाही कामगार. सगळे तुम्हाला या व्हिडिओत दाखवीन पहिल्यापासून काय काय केलं काय नाही. तेव्हा पाऊस भरपूर होता, व्हिडिओ फक्त जरा जरासे काढलेत, ते दाखवीन तुम्हाला.
आता जरा इकडे हा पतारा हे तर हे सगळं हे करतो. आज पतारा घेऊन हे जरा असं काजींच्या जरा थंड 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 वाटायला म्हणून हे केलंय. हे बघा इथे जास्वंदाचे हे आहे, त्याच्यामुळे कसं जरा रोप थंड राहते. पतारा जरा थोडा मुळात टाकल्यावर. चालेल, तर जरा काम करतो थोडं. तर मित्रांनो आता पाणी मारणार आहे जरा, म्हणलं जरा ऊन येऊ दे. आता पाणी मारणार आहे मोटरने, त्याचबरोबर गाडी पण धुवून घेतो. हे बघा आता पाणी मारणार आहे, पाणी चालू करायला गेलेत पप्पा. तर आता पाणी मारतोय बांधकामावर. हे बघा जसं भेटेल तसं, ज्या ज्या भिंती भेटेल तसे बाहेरून वगैरे मारतोय. हे बघा
मग हे दाखव.
जसे जसे भेटतील तसे. इकडे मारलं या भिंतीला. हे जरा मी मारतो द्या. हा राहू दे तसंच राहू.
झालं काय?
राहू द्या, चालूच आहे, राहू दे तसंच.
दे, मी जातो आतमध्ये.
चालू ठेवा ना.
हे काय चालूच आहे.
दिसत नाही ते आतमध्ये.
तो.
तर हे बघा, इथे नारळाचं एक झाड लावलं आणि तिकडे एक ते पहिल्याचं होतं आणि इकडे एक जरा हे आलेलं तेव्हाच लावलंय, बघूया. आणि ते छोटंसं कोकमचं झाड होतं पहिल्यापासून, ते हे आहे, बघू जगलं तर ठीक. बाकीच्यांना जरा सगळं हे केलंय, पाणी पण मारलंय. हे बघा, बघू शकता. तर जरा वरती जरा बाटली घेऊन पाणी मारतोय जरा वरतीच लेंटरच्या ह्याच्यावर. पूर्ण आता पाणी मारल्यामुळे पूर्ण असं चिखल झालं. <coughs> मी मारू का वरती जाऊ? तुम्ही देशाल?
मी मार दे.
<laughs> हे बघा, भिंती भिजवल्यात पूर्ण भिजवलंय. हे बघा, उन्हात भिजवलं कसं समजतं किती काय.
बांधली दे.
चला जरा पाणी मारून घ्यायचं थोडं वरती. भिजवलं बी.
हा.
ते बादली दे भरून.
कुठली?
ते बघ तिकडे आहे बाहेर.
हा ड्रम द्यायचा आहे ना?
तो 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 त्यांना पाहिजे ना पाणी.
तो द्यायचा आहे. हा, मग तिकडे या.
हा येतो ना, पण ते हे घेऊन ये.
तर मित्रांनो आता निघालो आम्ही घरी जेवायला, पाणी बिणी मारलं सर्व, तर निघतोय आता. तर जे आधीचे व्हिडिओ आहेत म्हणजे ह्याच व्हिडिओत मी टाकणार आहे भूमिपूजन वगैरेचे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओत. तर बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघा, करायला विसरू नका.